Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
महावितरण विरोधात बारा ऑगस्टपासून बेमुदत साखळी उपोषण. कर्जत वीज ग्राहक संघर्ष समितीच्या वतीनं संबंधित विभागांना निवेदन सादर. महावितरण आणि कर्जत तालुका वीज ग्राहक समिती यांच्यामध्ये तीस जुलै रोजी झालेली बैठक निष्फळ ठरल्याने वीज ग्राहक समितीने साखळी उपोषणाचा इशारा दिला आहे. कर्जतमधील लोकमान्य टिळक चौक अर्थात जुन्या कर्जत नगर परिषदेच्या शेजारी दिनांक बारा ऑगस्टपासून बेमुदत साखळी उपोषण होणार आहे. महावितरण विरोधात हे उपोषण होणार असून संबंधित विभागांना याचं निवेदन देण्यात आलेलं आहे. विजेच्या समस्यांबाबत अपयश आल्यामुळे तसेच त्यावर समाधानकारक उपाययोजना उत्तर न दिल्यामुळे दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून बेमुदत साखळी उपोषण करीत असल्याचा इशारा समितीनं दिला आहे. दरम्यान महावितरण कर्जत उपविभाग कार्यकारी अभियंता प्रकाश तेवळे यांची तडकाफडकी बदली झाली असून वीज ग्राहक समितीने देवकींवर ठपका ठेवल्याचं त्यांची बदली झाली असल्याची चर्चा नागरिकांमध्ये होत आहे. महाराष्ट्र माझाकरिता संपादक jagdishdagade, raigad, karjat.
आपण पाहिलं असेल महावितरणचा जो लढा आहे गेल्या म्हणजे महिना व्हायला आलेला आहे. चौदा जुलैला पहिली बैठक झाली आपल्या कर्जतच्या शनी मंदिरामध्ये. त्याच्यानंतर वीस जुलैला आपण मूक मोर्चा काढला आणि मूक मोर्चा काढल्यानंतर जे आपण प्रश्न उपस्थित केलेले ग्रामीण आणि शहरी भागातले, त्या संदर्भातला महावितरणने आपल्याला चर्चेला बोलवलेलं तीच सर्वांनी लाईव्ह पाहिलं असेल किंवा प्रेस मीडियाच्या माध्यमातून पाहिलं असेल का अनेक जे प्रश्न आपण उपस्थित केलेले ग्रामीण आणि शहरी भागातले एकवीस प्रश्न आहेत, त्या एकवीस प्रश्नावर कुठल्याही प्रकारचं त्यांनी उत्तर दिलं नाही, थातूर मातूर उत्तरं दिलेली आणि त्याच्यातला कुठल्याही प्रकारचा आधार त्या यांना नव्हता. आणि एकंदरीत त्यांच्या लक्षात आलं का त्यांनी दोन तीन वर्षामध्ये जो गैरकारभार केलेला आहे त्या गैरकारभार कारभारासंदर्भातला इथली जनता आता शांत बसणार नाही आहे आणि त्याच्यातला परिणाम तुम्ही पाहिलेला आहे, काही आंदोलनाचाच तो परिणाम आहे का त्यांना शेवटी बदली करून जावं लागलेलं आहे. पण अधिकारी बदलला म्हणून काही प्रश्न संपत नसतात, आलं का लक्षात? तर ह्याच्यामध्ये महत्त्वाचा भाग आहे का ह्या प्रश्नासंदर्भातला आम्ही ठाम आहेत. आज आम्ही निवेदन दिलेलं आहे, बारा ऑगस्टपासून आम्ही कर्जतमध्ये पोस्ट ऑफिससमोर बेमुदत साखळी उपोषणासाठी बसतोय. आमच्या मागण्यावर आम्ही ठाम आहेत. आम्ही त्यांना स्पष्ट भूमिका मांडलेली, तुम्ही शहरातला असेल, ग्रामीण भागातला असेल, पोल बदलणं असेल, डी पी बदलणं असेल, ट्रान्सफॉर्मर बदलणं असेल, जी जी कामं करणार आहे ते किती दिवसात करणार आहे, त्याचे प्रस्ताव देणार आहेत की नाही, या संदर्भातल्या मागण्या केलेल्या. शहरातला प्रश्न आहे पाण्याचा, अनेक महिला त्याच्याने त्रस्त आहेत, त्या संदर्भातला एक्सप्रेस फीडरची आमची मागणी होती, त्या संदर्भात तुमची भूमिका काय, प्रस्ताव दिला जरी नसेल तुम्ही कधी देणार आहेत, याच्याबद्दल कुठलाही खुलासा झाला नाही. आणि त्यांच्या एकंदरीत लक्षात आलेलं आहे का सर्वसामान्य वीज ग्राहकांना कशा प्रकारे त्यांनी त्रास दिलेला आहे आणि आता कर्जतची जनता यांना सोडणार नाही आहे आणि या भीतीने फक्त जनतेच्या रेट्याने त्यांनी ती बदली करून घेतलेली आहे. बदली जरी करून घेतली तरी समितीची ह्याच्या पुढची मागणी राहणार आहे का ह्यांच्या कारकिर्दीमध्ये जे जे त्यांनी काय उलटसुलट कामं केलेली आहेत त्याची सुद्धा चौकशी करण्याची मागणी या त्या आंदोलनामध्ये आपण करणार आहेत. तर हा एक चांगल्या प्रकारचा जनतेचा प्रवास चाललेला आहे आणि हे आंदोलन जोपर्यंत आम्हाला न्याय दिला जात नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार आहे. आपण पाहिलं असेल बारा तारखेला उपोषणासाठी शंभर लोकांची यादी आलेली आहे. तर इतक्या मोठ्या प्रमाणात माथेरानपासून, नेरळपासून, ग्रामीण भागापासून karjat शहरापर्यंतच्या महिला असतील, पुरुष असतील, विद्यार्थी असतील, व्यापारी असतील, इ- इतर संघटना असतील, या सर्व लोक या सर्व आंदोलनामध्ये सहभागी आहेत.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.